Nashik शहरातील सिटी सेंटर मॉलजवळील भामरे मिसळ येथे रात्री घडलेल्या हिंसाचाराचे प्रकार परिसरात खळबळ उडवणारे आहेत. माहितीनुसार जॉन्सन मेढे ही त्यांच्या नातेवाईकांच्या अपघातानंतर सकाळी भामरे मिसळ जवळील चार चाकी गाडी घेऊन जात असताना त्यांनी आपले सामान्य कामकाज सुरू केले. त्यानंतर भामरे मिसळ येथील बेकरीचे मालक सय्यद आणि त्याचे काही साथीदार या ठिकाणी आले. अचानक त्यांनी जॉन्सन मेढे यांच्यावर रॉड आणि पाईपचा वापर करून भयंकर मारहाण केली. या मारहाणीमध्ये जॉन्सन मेढे गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेवेळी उपस्थित असलेल्या काही लोकांच्या मते मारहाणीच्या वेळेस जॉन्सन्स यांच्या वस्तूंपैकी काही चोरीस गेले. या प्रकरणामुळे परिसरात एकत्रितपणे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी पोलिसांकडे तक्रार नोंदवली आहे. जॉन्सन मेढे यांच्या कुटुंबियांनी घटनेची माहिती पोलिसांना दिली असून आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला असून आरोपींना लवकरात लवकर अटक करून कायद्याच्या चौकटीत आणण्याचे आश्वासन दिले. या घटनेनंतर परिसरातील व्यापारी आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त होते. पोलिसांनी घटनास्थळी नियमित पथक तैनात करण्याचे आदेश दिले आहेत. यावेळी स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे सुरक्षिततेसाठी अधिक उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
समोर गाडी लावली होती. तर सकाळी मी रात्री ॲक्सिडेंट झाला भावाचा म्हणून तिथं सी सी कॅमेऱ्यामध्ये गाडी लावली दुकानासमोर. तर मी सकाळी छोटा हत्ती घेऊन दोन पोरं घेऊन गेलो बुवा गाडी घ्यायला का जाऊ घेऊन. तर ज्याच्या दुकानासमोर गाडी लावली त्या बेकरीवाल्याच्या दुकानासमोर, त्याचं दुकान बेकरी खोललेली होती. तर तो डायरेक्ट आई बहिणीने शिव्या द्यायला लागला. तो भैया माणूस, तो बेंचो तुम्हारी माँ का भोसड़ा, तुम्हारे बाप की जगह है क्या, इधर गाडी बिडी लगाई. तो मैंने उसको फक्त मी एवढंच त्याला बोललो की साहेब, कोणाच्या बापाची जागा नाही, ॲक्सिडेंट झाला म्हणून गाडी लावली, पोरांना आम्ही दवाखान्यात नेलं होतं म्हणून आली, आता तो घेऊन चाललो. तर बेकरीमधून डायरेक्ट सात आठ जण, त्याचा पोरगा वगैरे निघून रॉड घेऊन डायरेक्ट माझ्यावरती चालू झाले. एवढे बेकार मारलं मला तर तुम्हाला सांगतो, माझ्या जोडीला ते दोन जण होते, एकाचा हात फ्रॅक्चर केला, एक जण पळून गेला तिथून, म्हणून ते वाचले.
पोलीस या ठिकाणी आले होते का आता?
अजून नाही आलेले, एक बी पोलीस नाही आलेला. मी तिथून निघालो, मी अंबड पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केलेली आहे. तर अंबड पोलीस स्टेशनहून मी इथे येऊन ॲडमिट झालो.
किती टाके पडलेले?
अजून टाके तर टाकलेले नाही त्यांनी.
काय नाव तुमचं?
जॉन्सन मेढे.